नमस्कार, आपण पाहतात namaste maharashtra YouTube channel आणि मी राजकुमार गोपने. एक धक्कादायक बातमी येत आहे नागपूर येथून. पत्नीने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीला संपवण्याचा प्रकार घडलेला आहे. दीक्षा रामटेक असे या महिलेचे नाव असून तिने आपला प्रियकर आसिम याच्या मदतीने आपल्या पतीची हत्या केल्याचा प्रकार नागपूर येथे उघडकीस आला असून पत्नी दीक्षा व तिचा प्रियकर आसिम यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून पती आजारी अ, होते आणि अ, पती आजारी पडल्यानंतर दीक्षा रामटेक हिने अ, आपला पाणी विक्रीचा व्यवसाय सुरू केला होता, जार व्यवसाय सुरू केला होता. यामधूनच आसिम याच्याशी ओळख झाली आणि त्यामधून दोघांमध्ये प्रेम जुळा जुळाले. यानंतर पती हा पतीला ही गोष्ट समजल्यानंतर दीक्षा आणि अ, प्रिय तिचा प्रियकर असीम या दोघांनी मिळून त्यांच्या पतीची हत्या केली आहे. अ, मात्र त्यानंतर अ, आजारपणामुळे अ, निधन झाल्याचं बनाव केला होता. मात्र पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये हत्या केल्याचं निदर्शनास आल्यानंतर या दोघांनाही पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. आपण जर आमच्या namaste maharashtra YouTube चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे namaste maharashtra YouTube channel आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.